ऐक हो. नमस्कार दादा, बोला, स्वागत आहे. एवढा उन्हाळा आहे ना, खूप ऊन आहे, त्यामुळे जनावरं झाडाखाली येऊन थांबलेले आहेत. खरं तर आमच्याकडे खूप खेडेगावाकडे उन्हाळा तेवढा जास्त जाणवतो, त्यामुळे जनावरं बा पाहू शकता तुम्ही, गुरं झाडाखाली लिंबाच्या सावलीला येऊन थांबलेले आहेत. अशी जनावरांची खेडेगावाकडे आपदा झालेली आहे. ऐको.
आय खो. नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. तुम्ही बघू शकता जनावरं आमचे लिंबाचं झाड आहे, त्या लिंबाच्या झाडाखाली जनावरं मनाने येऊन थांबलेले आहेत. एवढा कडक ऊन आहे की त्याच्यामुळे जनावरं बाहेरसुद्धा जायना गेलेत खाण्याकरता, एवढं असं ऊन आहे. त्यामुळे जनावरांची खूप ह्या उन्हाळ्यामध्ये आपदा आहे मित्रांनो. त्यामुळे पाहू शकता तुम्ही कसे जनावरं थांबलेले आहेत सावलीला. अशी ही जनावरांची आपदा आहे. काय राव, मोबाईल साथ देणार.
काय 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 भरी तू भरी.
जमाना काय?
लयच ऊन आहे हो आपा,
हम्म.
जनावर बाहेरच निघणार तर.
आता ऊन झालंय, आज गेलो नव्हतं ना.
हा,
ऊन झालंय म्हणजे.
एवढं ऊन म्हणल्यावर कसं जनावर कसे खातील?
खरं पाहिजे.
सरच नात की काय हो गावात एवढ्या गाड्या चालत
उद्या पुरी कार्य
पुढं का?
ते नाही लागतं काय बघा लागतं. थोडं चालेल. एक गेली दोन.
ए काय खो
हम्म.
आता टकरी खेळत आला आता. ए बाबा माती उकरायला की होती गोर. आपा त्या गोऱ्याला बघा, ते जनावर थांबलेत सावलीला उगाच यांना घ्याले त्याला इकडे हो ते माती उधळायले टक्कर खेळत ते जनावर बसलेत ते. होय आपा, जनावर किती वर्ष झालं तुम्ही सांभाळता हे घरी? किती पिढ्या झाल्या? दहा एक पिढ्या. लय वर्षापासून आहेत की हो मग. तुमच्या आधीपासून बी आहेत म्हणून. हम्म.
कसं दिसाले.
बरोबर झाले होते किती दोन तीन ढोरं हं दोन तीन गाई चार पाच बैल होते, दोन एक जोडी दोन तीन गाई होत्या, एक म्हैस दोन.
अगोदर आधी सुरुवातीला किती होते? हा हा होते की मग काय कास ना
हं
सुरुवातच केली म्हणा की. सुरुवात कितीपासून केली आधी? एक होती का दोन गाई?
नाही आधी बकल दोन होते.
किती दहा एक जनावर असतील की?
खाली
आधी सुरुवातीला दोनच घेत घेतले असतील आहे की?
हम्म
दोनचा एवढा वाढवा.
हम्म दोन तीन दोन तीन
हम्म हा हा हा. लय बी ऊन आहे वाप आज. दोन तीन दिवस ऊन लय आहे म्हणा बापा. हा ऊन लय वाढलंय दोन तीन दिवस आता. बस बा. काय हो हो बसा बा बसा. तळ्याला बी पाणी नाही पाच बा ऐक.
कमी जास्त होते.
हा काय
आता एवढं ऊन पडायचं तेव्हा पाऊस का कमी होते का जास्त?
आता पाऊस काळाचं काय आपल्याला कळायला आता.
त्या उन्हामुळे तापमान आहे.
ऐक हे
नाही.
कटळ्या मस्त बसला तिकडं. बनेल आहे.
का ते ढोरायचं मारला ढोरेला दूध काढला का
हा हा हा
एक गाय सुटली होती.
बांधाव कितीला मग?
बांधली नाही.
तुम्हाला गटायच नाही मला घंटा बरं.
हम्म बांधली. मी दुधाला तेव्हा बघून पुन्हा बांधली ती दोन गाय एक मारला तिला बांधायचं, लांबी गाय मारला तिला
हा दूध किती द्यायला आपा आता? डेअरी टाकाव का तुम्ही एक डेअरी?
एरिया नाही ढोर आपल्या गाय ढोर होते झाली ना दोन तीन मोठी झाली.
गाईच बरे आहे तो. गाय देवाचे असतात हा. तेहतीस कोटी देव असतात गाईमध्ये.
काय
गाईमध्ये सर्व देव असतात. हम्म
आताच मात्र सकाळ किती आलो चालेल चार आले.
चरायला बी खाय काय खायला नाही हो आता. होय आपा, चरायला पहिल्यासारखं कुठे आहे खायला हो? काय नाही
काय खाला आणि पहिले तरी काय पहिले आपल्या ह्याच्या आधी होतं ना.
बाबा. हा हा हा
भीमराव काय बोलला की नाही? बोलत ना.
भीमराव कशाला बोलते, पळाला बीर,
काय म्हण काय म्हणाले?
काहीच बनाय नाही.
हम्म. ते मा भीमराव आला तेव्हा भीमराव आला तेव्हा मालक होते का?
होय आपा, आता हे कोणते
आता पिवळा.
मला होते की भीमरावानच सोडू लागले मला,
हम्म. हम्म.
सोडले.
मी म्हणणार आहे आता नाही काय म्हणलंच नाही.
आपा काय म्हणाय नाही.
हम्म. गेलं होय.
हम्म. मी म्हणलं चल बा, नाही नाही म्हणला ते तू आपा बघून घे.
हम्म. इथं, हा.
मी म्हणलं आपाला जराशी काम घेऊन असेल म्हणून आले नाहीत. नाही नाही रे बाबा म्हणला, मी काही येत नसतो म्हणला.
भीमराव.
हम्म.
हम्म.
तुम्ही त्याला काय बोल ना हो.
बोलले आहे त्याला काय बोलायला त्याला म्हणलं जरा घर बदलत
हम्म. चला तुम्ही काय एखादी नाईन्टी गिनटी देतो बाबा म्हणायचं.
कशाला गेला मी ते खाड्यावर मरत होतं नाही की म्हणलं कामाला येत नाही नाही ते गेल्या येत होता नाही की
हा देतो म्हणायचं नंतर काम झाल्यावर, संध्याकाळी देतो बा म्हणायचं, जाय म्हणायचं.
ह्या लागत
<laughs>
कुठेही द्यावा
हा?
त्याला कुठेही द्यावा आणि शंभर दोनशे
<laughs> ते मग तेवढं आहे, तेवढं महागच लागते मग.
हा महागच लागतं.
द्या मग आता, द्या मग का
येताना म्हणजे हा
एकनाथ आज काय काम करायला
आपल्याला आलतं बा काय काम आहे ते काम ते हे गेली हे लागतं झाडा कसं तोडलं काय की
आलत की. हम्म.
काय झालं. जाते ये ये उया
जनावर झाडाखालून हलनात की आपा,
का हालतात रे.
कवा ते ऊन उतरल्याशिवाय हलनात आज. दोन अजून तीन दिवस लय असंच ऊन आहे म्हणा आपा. हम्म.
तीन दिवस मग उडी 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 वैरण टाकायची गबाळ बिबाळ पेंड्या.
उगा तिथला हे टाकाव कडबा
हम्म चांगला खराब खराब
सांड तुटलेला सुटलेला,
ते आपा धरला कुठून
आपाला पताच लागू द्यायचं नाही.
नाही तर मग गुळी तरी टाका लागते गिळी.
आहे की जवळ
गुळी आहे गुळी, पण गुळी खाय ना तो.
आहे ना ते
कडबा कडबा लय खातात. काय
गडबा कशी टाकू देतात मला ते गबाळ वळई परी कुठं लायतात.
काय करूत आपण? आहो आपा गेले की टाकूत. काय पंधरा मिनिटात स्टार्ट करतात हे, आहे की?
अर्धा रे अर्धा.
दोन्ही ती एक दोन्ही ती एक टाकून द्यायचे दहा पेंड्यामध्ये स्टार्ट आहे का नाही?
हा बक्कल गबाळ आहे.
गबाळ काय थोडा आहे का हो, ते वाटोळच होतं की पाणी गिनी पडल्यावर.
वाटळ व्हायला पुडी लायतात रची तसं होय
पाणी गिनी पडल्यावर किती वाटोळ आहे. आधी सांगितलंय पाणी पाणी सांगितलंय त्या दोन दिवसात.
पाणी पडल्या वाटत होय कवा मग हे करताल काय म्हणून
मग ते वाटोळ होणार होण्याच्या अगोदर आपण टाकू वीस एक पेंडे आज, आहे का नाही? कोणी आका टाका बघू आणि टाकूत,
जमतंय तर म्हणा
आहे का नाही?
हिम्या करी गरज असत
भीम्याला काय करायचं?
होय हिम्या माथ्यावर गेला.
तू काय मालक आहेस का? तू काय मालक आहेस का म्हणायचं? मी मालक आहे म्हणायचं होय.
मला काय करायचं रे बाबा ते टाकायचं काय टाका मला काय करायचं
दे ते दादागिरी करते हो,
रोज टाकला तरी मला काय करायचं
पण दादागिरी लय दाखवते तुमच्यावर, आहे की?
काय दाखवी जाऊ
लय तुम्हाला दरडून बोलते बाबा ते. किसन्या बी कसलं किसन्या तर लय नंबरी चाबरात आहे. तुम्हाला तर ये बोलूच द्या ना.
करत नाही ते.
खापरी द्या की मग किती लगेच खुश होत आहे का? काय वाप गावात काय वाचा रे?
आपल्या इथं नाही ते गणेशवाडीला
हा गणेशवाडीला एक रोजच कार्यक्रम राहतो.
लग्न फिगन काय रोज कसं झालाय आता लग्न तारीख असते येरी चोर
आज तारीख होय, पाच तारीख आहे आज.
लग्नात हे का म्हणा मग ते इकडे बघ आता आता किती गाड्या गेली त्यांची लग्न नाही होतं काय गेली ते वापस गावात गेली गाड्या जातात थोडी.
तारीख आहे की लग्नाची? जायना तेवढ्या गाड्या.
लग्न बिगन काय
हे हे
आता पांगाली तर बसत नाही. किती आले का हे अर्धी हो आता भर ऊन झाला, आता माय झाली हालाली. किती वाजले आता? दोन वाजले.
दोन वाजले, दोन
मग आता ऊनच आहे
दोन वाजले. लय ऊन झाले बा माहिती.
का जास्त ऊन आहे.
आज लय जास्त आहे ऊन, कालच्या पेक्षा आज लय उन्हाचं तापमान आहे. काल एवढं नव्हतं ऊन.
परभणी जिल्ह्यात तापमान जास्त.
परभणी जिल्ह्यात कवाय तापमान असते,
हम्म, चालतंय जास्त.
जास्तच राहते, कडक उन्हाळा असते.
नांदेड, परभणी. इथं फळबागा ही तिथं आहे का? तिथं तापमान कमी असेल मग.
तिथं थंड पाणी थंड राहते वातावरण.
थंड पाण्यामुळे.
हम्म.
ऐक.
मोबाईल सुद्धा गरम होते का?
हम्म. नाही होत असेल ना, आता उन्हातही होत्या. गरम गरम होऊन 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 भरकाच होता तुझ्या मोबाईल.
मग
चार्जिंग
कॅसिट आहे बाबा.
बॅटरी झाली त्या. हा, बाहेर बंब झाली की. उई हा.
उगा एक झोप काढा वाटायला आता, एवढं ऊन लागायला.